साहेब नमस्ते.
नमस्कार.
अं, गण गणेशोत्सव अगदी दोन दिवसावर आला आहे. सात तारखेला गणेश चतुर्थी आहे. या पार्श्वभूमीवर गणेश मंडळांना काय सूचना द्याल व कुठली खबरदारी घेण्याचं सांगाल?
आपलं सात तारखेपासून सतरा तारखेपर्यंत आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे गणेशोत्सव चालू होत आहे त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी सर्व गणेश मंडळांची त्यांच्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व गणेश मंडळाने सर्वात महत्त्वाची सूचना त्यांना हीच दिलेली आहे की आपण पोलीस स्टेशनच्या रीतसर परवानगी घेऊनच आपण गणेश उत्सव या ठिकाणी मंडळामध्ये गणपती बसवायचे आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये असे आहे की आपण जे गणपती बसवणार आहेत ते गणपती मंडळाचे जे शेड्स असतील तर ते रस्त्यामध्ये येणार नाहीत किंवा येणाऱ्या जाणाऱ्या रहदारीचा अडथळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही जे तिथं लाईटची व्यवस्था करणार आहे तर त्या लाईटची व्यवस्था करताना एम एस सी बीचं तुम्ही त्या ठिकाणी त्यांची मदत घेऊन आणि कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक शॉक लागून दुर्घटना वगैरे होणार नाही या गोष्टीची पुरेपूर काळजी घ्यायची या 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 ठिकाणी आपण त्या सूचनांमध्ये त्यांना नमूद केलेलं आहे. तसेच मिरवणूक काढताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा डीजेचा वापर होणार नाही. तसेच जे पारंपरिक वाद्य आहे ढोल ताशा वगैरे असतील त्याचा वापर करण्याबाबत आपण या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. तसेच नारायणगावमधून आपण यावेळी टाईम मशीन लावणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणी एक दहा ते पंधरा मिनिटाचा आपण वेळ मंडळांशी चर्चा करून ठरवलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण प्रत्येक मंडळांना संधी मिळावी, समान संधी मिळावी या अनुषंगाने आपण त्यांना त्या टायमिंगनुसार त्यांना वाजवण्याची या ठिकाणी म्हणजे डी त्यांचं जे हे आहे ढोल ताशे पथक आहे तर त्यांना प्रत्येक ठिकाणी एक दहा ते पंधरा मिनिटं वाजवण्याचं या ठिकाणी संधी देणार आहोत, जेणेकरून प्रत्येक मंडळांना त्या ठिकाणी आपला परफॉर्मन्स देता येईल. त्याच्यानंतर प्रत्येक मिरवणुकीमध्ये महिलांची छेडछाड होऊ नये या संदर्भात प्रत्येक मंडळांना आपण योग्य ते त्यांचे जे मंडळाचे सभासद असतील त्यांना योग्य ती काळजी घेण्याबाबत देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि प्रत्येक मंडळांसोबत आमच्या काही महिला अंमलदार आहेत त्या प्रत्येक मंडळासोबत आपण कंपल्सरी देणार आहोत, जेणेकरून तिथे कुठल्या प्रकारची छेडछाडीचे प्रकार होणार नाही. तसेच ग्रामीण भागामध्ये संध्याकाळी दहा नंतर शक्यतो प्रोग्राम न घेण्याबाबत आपण त्यांना सूचना दिलेली, कारण ग्रामीण भागामध्ये बरेच लोक बऱ्याच वेळा असं होतं की लोक कार्यक्रमाला येतात आणि मग त्या ठिकाणी घरी परत जाताना काहीतरी बिबट्यांचा हल्ला किंवा बाकी चोरीमारीच्या घटना, चेन स्नॅचिंगच्या घटना अशा होऊ शकतात. किंवा ग्रामीण भागातल्या बऱ्याच भागामध्ये असं होतं की रात्री उशिरापर्यंत ती लोक कार्यक्रमाला येतात आणि घर आपलं उघड्यावर ठेवून येतात, मग त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी चोऱ्या वगैरेच्या घटना घडतात. तर त्यामुळं लवकरात लवकर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये कार्यक्रम तुम्ही आटपून लवकरात लवकर सुरक्षित पद्धतीने आपल्या घरी जावं या संदर्भात देखील आपण सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक मंडळाला या ठिकाणी कुठलीही म्हणजे समजा आग लागल्याची घटना होऊ नये म्हणून त्यांना आपण फायर एक्सटिंग्विशनचं एक युनिट त्या ठिकाणी लावण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून कुठली आग लागली तर त्याबाबत त्यांना लगेच तात्काळ ते आग विझवता येईल याबाबत देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि शहरी भागामध्ये आपण ज्या दिवशी मिरवणूक असतील त्या त्या दिवशी आपण अग्निशामकची या ठिकाणी गाडी आणि रेस्क्यू टीम या ठिकाणी रिझर्व्ह ठेवणार आहोत. त्या तसेच आपण ज्या ठिकाणी गणेश विसर्जन होणार आहे त्या ठिकाणी आपण ज्यांना चांगलं पोहता येतं त्या आणि ज्यांचं बाबा ते रेस्क्यू टीमचे काही सदस्य प्रत्येक ठिकाणी बाबा ठेवा, जेणेकरून ज्यांना लहान मुलं किंवा ज्यांना पोहता येत नाही अशी लोक पाण्यात उतरणार नाहीत आणि कुठलीही दुर्घटना होणार नाही याबाबत देखील आपण या ठिकाणी काळजी घेणार आहोत. तसेच आपण ग्रामपंचायतला देखील या ठिकाणी पत्रव्यवहार करून जे रस्त्यामध्ये जे काही अतिक्रमण असतील किंवा अडथळे असतील ते बाजूला करून मिरवणूक कशी शांततेच्या मार्गाने आणि सुरक्षितरित्या या ठिकाणी विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचेल या संदर्भात देखील आपण त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच एम एस सी बीला देखील या ठिकाणी आपण पत्रव्यवहार केलेला आहे, जेणेकरून ज्या तारा खालेल्या विजेच्या तारा खालेल्या आलेल्या आहेत, मग काही मंडळांचे देखावे उंच असतात किंवा मूर्ती उंच असतात, त्या ठिकाणी काहीतरी बाबा त्या देखाव्यांची ते ताराला कॉन्टॅक्ट येऊन कुठली दुर्घटना होऊ नये या संदर्भात देखील आपण त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, जेणेकरून बाबा ते योग्य ते काळजी घेतील. तसेच या ठिकाणी चोऱ्या आणि घरफोडीच्या घटना घडू नयेत म्हणून प्रत्येक गावामध्ये आणि मंडळांना त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही योग्य ती काळजी घ्या, लोकांमध्ये जनजागृती करा, जेणेकरून चोरी, घरफोडी किंवा बाकी छेडछाडीची काय प्रकरणं होणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची सूचना आपण ही दिलेली की प्रत्येक मंडळाने या ठिकाणी खर्च, आपला जो खर्च आहे तो कमी करून गावामध्ये सी सी टी व्ही बसवावेत, जेणेकरून सामाजिक या ठिकाणी बांधिलकी जपली जाईल आणि गावाच्या सुरक्षेचा प्रश्न कुठेतरी तो आपल्याला सोडवता येईल. तसेच याबरोबर आपण या ठिकाणी आज नारायणगावमध्ये जी मंडळ चांगले देखावे साजरे करतील आणि त्यांच्या मंडळामध्ये एकदम एकी दिसेल, शांततेच्या मार्गाने ते व्यवस्थित सगळे त्यांचे जे दहा दिवसाचा जो का त्यांचा शेड्यूल आहे ते व्यवस्थित दहा दिवसाचं शेड्यूल पार पाडतील आणि पोलिसांना त्यांचं सहकार्य राहील, अशा सर्व मंडळांना या ठिकाणी आपण पहिले चांगले तीन मंडळ आपण निवडून त्यांना या ठिकाणी ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देण्याचं या ठिकाणी घोषित केलेलं आहे. माननीय D Y S P Shri Chaudhar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ती एक गावकऱ्यांची एक कमिटी स्थापन करून आपण तीन जी चांगली मंडळ आहेत त्या मंडळांना या ठिकाणी आपण बक्षीस देण्याचं या ठिकाणी आज एक घोषणा केलेली आहे. अशा काही महत्त्वाच्या सूचना आहेत.
काही काही मंडळांकडून देणगी स्वरूपात जबरदस्ती केली देणगीच्या नावाखाली, तर त्याबाबत काय गायडन्स?
हां, अशा काही नेहमी तक्रार येत असतात की साहेब आमची बळजबरी लोकांनी काही वर्गणी आम्ही पाच हजार मागितली, दहा हजार मागितली, तर आज डी वाय साहेबांनी देखील आज सगळ्या मीटिंगमध्ये त्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत की त्याच्यामध्ये कुणालाही बळजबरी वर्गणी मागू नये, ज्याची स्व स्वयं इच्छेने देण्याची जेवढी तयारी आहे तेवढीच तुम्ही वर्गणी घ्यावी, कोणालाही त्यासाठी बळजबरी करू नये, हे देखील आपण या ठिकाणी आवाहन केलेलं आहे नागरिकांना.
नारायणगाव हे मोठं मोठं शहर आहे, मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी गणेशोत्सव केला जातो आणि गणपती बसवले जातात. विसर्जन मात्र एकत्र होतं, त्यावेळेस विसर्जनाला थोडासा उशीर होतो, तर त्याबाबत काही नियमावली किंवा काही टाइम सांगितलं आहे?
बरोबर. विसर्जन वेळेत होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जो कलेक्टर साहेब आपल्याला जो वेळ ठरवून देतील त्या वेळेमध्येच या ठिकाणी विसर्जन पूर्ण होईल. या या अनुषंगाने आपण पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. त्यासाठीच आपण हे टाइमचे युनिट वगैरे या ठिकाणी आपण ठरवून दिलेलं आहे, जेणेकरून बाबा सगळ्यांना समान संधी मिळावी आणि ते गणपती विसर्जन वेळेत पार पडावं.
गणपती विसर्जनाला डीजे वापरायचं नाही असं आपण सांगितलं आहे, पण अनेक मंडळ डीजे वापरतात, डीजेचा आवाजही मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे इतरांना त्रास होतो.
हम्म. हम्म.
याबाबत तुम्ही काही कारवाई करणार?
आपण शंभर टक्के आत्ताच क्लिअर केलेलं आहे की या विसर्जनाच्या वेळी कुठलंही मंडळ या ठिकाणी डीजेचा वापर करणार नाही. खरोखर तुम्ही बोललात ती गोष्ट अतिशय खरं आहे की त्याच्यामध्ये पोलीस यंत्रणेला देखील, सामान्य नागरिकांना देखील त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो.